बातमीपत्राच्या सुरुवातीला बघूयात महत्त्वाच्या घडामोडी वेगवान पद्धतीनं टॉप 50च्या माध्यमातून. निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजित कासलेला बीड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक घेऊन बीड येथील जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये दाखल करण्यात आलंय. पुण्यातल्या स्वारगेट भागातल्या हॉटेलमधून त्याला ताब्यात घेण्यात आलंय. धनंजय मुंडेंच्या कंपनीतून निवडणूक काळात 10 लाख रुपये दिल्याचा खळबळजनक आरोप आता निलंबित PSI Ranjit कासलेंनी केलाय. वाल्मिक कराडच्या एन्काउंटरचे आदेश दिल्याचे पुरावे असल्याचंही त्यांनी म्हटलंय. बडतर्फ PSI Ranjit कासलेच्या EVM हॅकबाबत केलेल्या दाव्याची SIT चौकशी करण्याची मागणी आता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. निवडणुकीच्या काळात बँक खात्यात 10 लाख पाठवल्याचा कासलेचा आरोप गंभीर आहेत असंही त्यांनी म्हटलंय. बीडच्या अंबाजोगाई तालुक्यामध्ये घरापुढे होत असलेल्या ध्वनी प्रदूषणाच्या तक्रारीनंतर महिलेला बेदम मारहाण करण्यात आली आहे. सत्र न्यायालयामध्ये वकिली करणाऱ्या महिलेला सरपंच आणि त्याच्या कार्यकर्त्यांकडून शेतात रिंगण करून काठ्या आणि पाईपनं जबर मारहाण करण्यात आली. यात पाईपच्या मारानं अंग काळं निळं पडल्याचं देखील पुढे आलंय. मारहाण करणाऱ्या महिलेनं सरपंचासह इतर आरोपींवर मकोका लावण्याची मागणी पीडित महिलेनं केली आहे. तसंच संरक्षण द्या किंवा आमचं स्थलांतर करा असं देखील म्हणण्यात आलंय. बीडमध्ये मारहाण महिला प्रकरणावर आता अजित पवार यांनी कायदेशीर कारवाई करणार असल्याचं सांगितलंय. बीडमध्ये ज्या महिलेला अमानुष मारहाण करण्यात आली त्याचे फोटो मला काल रात्री उशिरा प्राप्त झालेत. जे दोषी असतील त्याच्यावर योग्य कायदेशीर कारवाई केली जाईल अशी माहिती अजित पवार यांनी दिली आहे. बीडमध्ये घडत असलेल्या घटना अतिशय गंभीर आहेत. बीडच्या गुंडांवर वचक बसवण्यासाठी अजून काम करण्याची गरज आहे अशी प्रतिक्रिया आता चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली आहे. बीडमधल्या महिला वकिलाला मारहाण प्रकरणावरून आता तृप्ती देसाईंनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर जोरदार हल्लाबोल केलाय. बीडमध्ये अजित पवारांचा दरारा राहिलेला नाही असं तृप्ती देसाईंनी म्हटलंय. आरोपींना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणीही त्यांनी केली आहे. हिंदी सक्ती विरोधात मनसे चांगलीच आक्रमक झाली. आम्ही हिंदू हिंदी नाही अशी भूमिका घेत मनसे आता मराठी जागर परिषद भरवणार आहे. राज ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. प्रत्येक विभागामध्ये मराठीचा जागर केला जाईल आणि त्यासाठी साहित्यिकांची मदत घेतली जाईल असं बैठकीत राज ठाकरेंनी सांगितलंय.
शाळेत हिंदी भाषा सक्तीवरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी भाजपावर हल्लाबोल केलाय. मोदी शहांना इंग्रजी येत नाही म्हणून हिंदी लावण्यात येत आहे असं म्हणत राऊतांनी भाजपला टोला लगावलाय. तर हिंमत असेल तर आंतरराष्ट्रीय शाळेमध्ये मराठी सक्ती करून दाखवा असंही राऊत म्हणाले. हिंदी भाषेवरून उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राज ठाकरेंचं नाव न घेता टीका केली आहे. ज्यांना काही उद्योग नाहीत ते असले वाद घालतात असं म्हणत अजित पवारांनी मनसेवर निशाणा साधलाय. मनसेनं दादरमध्ये हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात बॅनरबाजी केली आहे. आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही असं राज ठाकरे यांचं वाक्य बॅनरवर लिहिण्यात आलंय. हिंदीची सक्ती महाराष्ट्रात खपवून घेतली जाणार नाही असा थेट इशारा मनसेनं दिलाय. राज्यात हिंदी भाषा सक्तीची करण्याच्या मुद्द्यावरून आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी मनसेवर देखील निशाणा साधलाय. राज ठाकरेंच्या पोस्टची स्क्रिप्ट सागर बंगल्यावर लिहिली गेली आहे का असा सवाल राऊतांनी केलाय. हिंदी सक्तीविरोधात मनसे चांगलीच आक्रमक झाली आहे. आम्ही हिंदू हिंदी नाही अशी भूमिका घेत मनसे आता मराठी जागर परिषद भरवणार आहे. राज ठाकरेंच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. प्रत्येक विभागामध्ये मराठीचा जागर केला जाईल आणि त्यासाठी साहित्यिकांची मदत घेतली जाईल असं बैठकीत राज ठाकरे यांनी सांगितलंय. सातत्यानं वादग्रस्त विधानं करून चर्चेत राहणारे कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंना आता मुख्यमंत्र्यांनी चाप लावण्यास सुरुवात केली आहे. कृषी विभागातील बदल्यांचे कोकाटेंचे अधिकार फडणवीसांनी स्वतःकडे घेतलेत आणि त्यामुळे माणिकराव कोकाटे यांचे पंख कापण्यास मुख्यमंत्र्यांनी सुरुवात केल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार गुरुवारी कर्जत दौऱ्यावर होते आणि यावेळी त्यांनी जामखेड शहरामध्ये रस्त्यालगत असलेल्या प्रकाश ढवळे यांच्या चहाच्या टपरीवर चहाचा आस्वाद घेतलाय. यानंतर ढवळे यांनी पैसे घेण्यास नकार दिला, मात्र अजित पवारांनी त्यांचे हात धरून हातात पैसे दिले. भगवानगडाचे महंत नामदेव महाराज शास्त्री यांच्या वक्तव्याचा वारकरी संप्रदायाचे भागचंद महाराज यांनी जोरदार समाचार घेतलाय. राष्ट्रसंत भगवान बाबांच्या चरित्रात कुठेही काठी लागल्याचा उल्लेख नाहीये असं भागचंद महाराज यांनी म्हटलंय. भगवान बाबांच्या काठीमुळे कुणाचेही नुकसान झाल्याची नोंद नाहीये असंही देखील त्यांनी म्हटलंय. विनायक मेटेंचा वारसा चालवण्याचा निर्धार डॉक्टर ज्योती मेढेंनी केलेला आहे. पराभवाने शिवसंग्राम खचणार नाही असं त्यांनी म्हटलंय. शिवसंग्राम भवनामध्ये त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ताकदीनं लढण्याचं आवाहन केलंय.
काँग्रेसचे माजी आमदार संग्राम धोपटे सोमवारी भाजपात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहेत. संग्राम धोपटेंशी फोनवरून चर्चा झाली आहे आणि त्यांनी संयम बाळगावा असा सल्ला आता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी दिलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सातारा जिल्ह्यातील दरे गावामध्ये सुट्टीसाठी आलेत. गावी आल्यानंतर त्यांनी गावात केलेल्या शेतीची पाहणी केली. यावेळी त्यांनी सफरचंद, आंबा, बांबू अशा अनेक झाडांची लागवड केली. तसंच उन्हाळ्यामध्ये झाडांची काय परिस्थिती आहे त्याचं त्यांनी स्वतः शेतात जाऊन पाहणी केली आहे. अपघातग्रस्तांसाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. अपघातग्रस्त रुग्णांसाठी आता 1 लाखांपर्यंत कॅशलेस उपचार मिळणार आहेत. अपघातग्रस्तांना बेडच्या उपलब्धतेची माहिती आता मोबाईल ॲपद्वारे मिळणार आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीमध्ये हे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. सुप्रीम कोर्टाचा आदेश राष्ट्रपतींना लागू नये अशी महत्त्वाची टिप्पणीही उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी केली आहे. राज्यपालांनी पाठवलेल्या विधेयकांवर राष्ट्रपतींनी 3 महिन्यांच्या आत निर्णय घ्यावा असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. त्यावर आपण कुठे चाललोय, देशात हे काय चाललंय असा सवालही त्यांनी विचारलाय. नागपूरच्या शिक्षण विभागातील घोटाळ्या प्रकरणामध्ये आर्थिक देवाणघेवाण झालेली कागदपत्रांची उपलब्ध असून देखील ती देण्यात आलेली नाहीयेत. याबाबत शिक्षण विभागाच्या अधीक्षक भारती गेडा यांनी माहिती देण्याचे आदेश दिलेत आणि त्यातून संबंधित कागदपत्रांना गोडाऊनमध्ये पावसामुळे कीड लागल्याचं समजलंय. त्यामुळे या घोटाळ्याला आर्थिक कीड लागल्याचा आरोप होतोय. शिक्षण उपसंचालक उल्हास नरळ यांना आता सायबर पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. शालार्थ आयडी घोटाळ्यामध्ये सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर नरळ यांची चौकशी करण्यात येते. शालार्थ आयडी बनवताना आयडी पासवर्डचा गैरवापर झाल्याची तक्रार करण्यात आली होती. नागपूर शिक्षण घोटाळा प्रकरणामध्ये आणखीन एकाला अटक करण्यात आली आहे. महेंद्र भाऊराव म्हैसकर असं अटकेतील आरोपीचं नाव आहे. तो गोंदिया जिल्ह्यात शिक्षक म्हणून कार्यरत होता. तो बनावट कागदपत्र तयार करून प्रस्ताव तयार करायचा. पिण्याच्या नळातून चक्क विविध प्राण्यांच्या मांसांचे तुकडे येत असल्याचं पुढे आलंय. मागील 2 वर्षांपासून दूषित पाणी येत असल्यानं आता गावकरी त्रस्त झालेत. ही घटना वर्ध्यामधल्या समुद्रपुरातील बैलमारे या गावातून समोर आली आहे. त्यामुळे शुद्ध पाण्याचा साठा जो पुरवठा आहे ती करण्याची मागणी नागरिकांकडून होतीये.
ताडगोळे सांडपाण्यामध्ये धुवून ते विक्रीसाठी ठेवल्याचा प्रकार आता खेडमध्ये घडलाय. खेड तहसीलदार कार्यालयासमोर गटारात हे ताडगोळे धुवून ते विक्रीसाठी ठेवणाऱ्या परप्रांतीय विक्रेत्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अल्लाउद्दीन शेख असं या विक्रेत्याचं नाव आहे. कोल्हापुरातील कसबा बावडा परिसरामध्ये बैलगाडा स्पर्धेमध्ये बैलाने चक्क चालकालाच लाथ मारली आहे. बैलाने जोरदार लाथ मारल्यानं चालक धावत्या बैलगाडीवरून खाली कोसळलाय. या घटनेमध्ये बैलगाडी चालक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर आता खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. नाशिकच्या पोलिसांवरील दगडफेकी प्रकरणी आता एमआयएमच्या शहराध्यक्षाला अटक करण्यात आली आहे. नाशिक दर्गा अतिक्रमण प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये 1500 अज्ञातांवर गुन्हे दाखल करण्यात आले. पोलिसांच्या दगडफेकी प्रकरणी आता काही राजकीय पक्षांचे पदाधिकारी होते. नाशिक शहरात उद्यापासून पुन्हा मनाई आदेश लागू करण्यात येणार आहे. शहरात झालेला हिंसाचार, राजकीय घडामोडी आणि महाराष्ट्र दिनाच्या पार्श्वभूमीवर आता कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी निर्णय घेण्यात आलाय. 19 एप्रिल ते 3 मे पर्यंत आता शहरात मनाई आदेश लागू राहतील. रेल्वेच्या रुळावर फसलेल्या बोलेरो कारला आता बुंदेलखंड एक्सप्रेसने जोरदार धडक दिली आहे. मध्य प्रदेश युपीच्या सीमेवर हा अपघात झालाय. बुंदेलखंडमध्ये एक्सप्रेसमध्ये शेकडो प्रवासी हे सुदैवाने बचावलेत. कार रेल्वे रूळ पार करण्याचा प्रयत्न करताना मध्येच फसली आणि त्यातच या कारचा अपघात झाला. पुण्यातील भिडे पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. पुढचा 1.5 महिना हा पूल वाहतुकीसाठी बंद असेल. मेट्रोच्या पादचारी पुलाचं काम सुरू असल्यामुळे भिडे पूल जो आहे तो बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पुणेकरांची गैरसोय टाळण्यासाठी आता वाहतूक विभाग पर्यायी मार्ग खुले करणार आहे. डोंबिवलीतील पलावा काटे उड्डाण पूल मे अखेरीस खुला होणार आहे आणि त्यामुळे नागरिकांची वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे. लाखो प्रवाशांना या वाहतूक कोंडीतून मोकळा श्वास घेता येणार आहे. आमदार राजेश मोरे यांनी कामाची पाहणी करून वेग वाढवण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. समृद्धी महामार्गावरून मे पासून सुसाट प्रवास करता येणार आहे आणि यामुळे मुंबई ते नागपूर केवळ 8 तासामध्ये प्रवास करता येईल. समृद्धी महामार्गाच्या इगतपुरी ते ठाण्यातील आमने या शेवटच्या टप्प्याची कामं पूर्ण झाली आणि त्यामुळे मेच्या सुरुवातीला हा मार्ग खुला होण्याची शक्यता आहे.
रविवारी मध्य रेल्वे प्रवाशांचा खोळंबा होणार आहे. सीएसएमटी ते विद्याविहार दरम्यान 5 तासांचा मेगा ब्लॉक असणार आहे. ब्लॉक कालावधीमध्ये सीएसएमटी वरून सकाळी 11 ते दुपारी 4 वाजता धीम्या मार्गावरील सेवा जलद मार्गावर वळवण्यात येतील. हार्बर मार्गावर देखील ठाणे ते वाशी सकाळी 11 ते 4 ब्लॉक असणार आहे. राज्यातील शिक्षकांनाही आता ड्रेस कोड लागू करण्यात येणार आहे आणि या संदर्भात शिक्षण मंत्री दादा भुसेंनी सुतोवाच केलेला आहे. यासाठी सरकारकडून निधी उपलब्ध करण्यासाठी हालचाली सुरू करण्यात असल्याचे दादा भुसे यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे आता विद्यार्थ्यांबरोबर शिक्षकही गणवेशात दिसणार आहेत. एमपीएससीची परीक्षा 1 महिना लांबणीवर गेलेली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून नवं वेळापत्रक जाहीर करण्यात आलं असून मुख्य परीक्षा आता 27, 28 आणि 29 मे या कालावधीत होणार आहे. यापूर्वीच्या नियोजनाप्रमाणे ही परीक्षा 26 ते 28 एप्रिल या 3 दिवसांच्या कालावधीमध्ये होणार होती. नांदेडच्या भोकरमधील पोमनाळा या गावामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. विहिरीतील पाणी काढण्यासाठी ग्रामस्थांना आता मोठी कसरत करावी लागते. दरम्यान प्रशासनाला पत्रव्यवहार करूनही पाण्यासाठी कुठलीही उपाययोजना केलेली नाहीये. त्यामुळे ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. पुणे, सोलापूर आणि नगर जिल्ह्यासाठी जीवनदायिनी ठरत असलेल्या उजनी धरणातील पाणी साठ्यामध्ये आता झपाट्याने घट होत आहे. उजनी धरण मायनसमध्ये गेले असून आता धरणात एकूण 63.62 इतका पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील पाणी प्रश्नावरून आता शिवसेना उद्धव ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. आजपासून लबाडांनो पाणी द्या या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आंदोलनाच्या सुरुवातीलाच छत्रपती संभाजीनगर शहरात जाणाऱ्या सर्व प्रमुख रस्त्यांवर तोरण बांधत रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. धाराशिव जिल्ह्यातील उमरगाव, लोहारा, धाराशिव, वाशी या 4 शहरात 5 ते 10 दिवसात एकदा पाणी पुरवठा होतोय. ढिसाळ नियोजनामुळे आता भर उन्हाळ्यात पाण्यासाठी नागरिकांना ताटकळत बसण्याची वेळ आली आहे. अकोल्यामध्ये तर 5 दिवसाआड पाणी पुरवठा होणार आहे. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या काटेपूर्ण प्रकल्पाची पाणी पातळी कमी झाल्यानं महापालिकेने हा निर्णय घेतलाय. ठाणे पालिकेनं सर्व सर्व्हिस सेंटर्सला आता नोटिसा बजावत 10 जून पर्यंत वाहनं धुण्यास मनाई केली आहे. 40 ते 50 सेंटर्समध्ये दररोज लाखो लिटर पाणी वाहून धुण्यासाठी लागतं आणि तशा धरणांची पातळी खालावली आहे. त्यामुळे पाण्याची नासाडी थांबवण्यासाठी नोटीस बजावण्यात आली आहे.
गेल्या 2 दिवसांपासून अकोला महाराष्ट्रातलं सर्वाधिक उष्ण शहर बनलंय, कारण अकोल्यातील तापमान हे 44 अंश सेल्सिअसवर पोहोचलंय आणि आता राज्यात आलेल्या अवकाळी पावसानंतर सर्वत्र तापमान वाढलं असून उष्णतेची लाट पसरली आहे. पुणेकरांना उन्हाच्या तीव्र झळा बसतायत. पुढील 4 ते 5 दिवस कमाल तापमान 40 ते 42 अंशावर राहणार आहे. 22 एप्रिल नंतर आता तापमानामध्ये किंचित घट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढील काही दिवस मध्य महाराष्ट्रामध्ये उष्ण आणि दमट वातावरणाचा इशारा देण्यात येणार आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये उन्हाचा तडाखा वाढणार आहे. तापमान पारा 44 अंशाचा वर जाण्याची शक्यता आहे. अकोल्यामध्ये सध्या पारा 44च्या पार आहे. विदर्भामध्ये पुन्हा सूर्य आग ओकणार असल्याची लक्षणं उद्भवण्याचा अंदाज आता हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून उष्णतेची ताटता पसरलेली आहे. गुरुवारी यवतमाळमध्ये 43.4 अंश सेल्सिअस नोंद करण्यात आली आणि या वर्षातील आतापर्यंतचं उच्चांकी तापमान ठरलंय. शहराबरोबरच ग्रामीण भागातील उन्हाळी झळा आता तीव्र झाल्यात. सांगलीचे प्रसिद्ध रांगोळीकार आदम अली मुजावर यांच्या विश्वविक्रमी रांगोळीची आता नोंद लंडन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. 2016 मध्ये त्यांनी मुंबईमध्ये बाळासाहेब ठाकरेंची 6500 स्क्वेअर फुटाची प्रतिमा साकारली होती. नाशिकमध्ये 26 एप्रिलपासून सीएनजी विक्री बंद होणार आहे. पेट्रोल डीलर असोसिएशननं हा निर्णय घेतलाय. MNGL कडून आता कमी पुरवठा होत असल्यानं विक्री बंद करण्याचा इशारा असोसिएशनने दिलाय. 25 एप्रिलपर्यंत किमान 10 तास सुरळीत पुरवठा झाला नाही तर विक्री बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. ऑलिव्ह रिडले जातीच्या कासवानं आता 4 वर्षात 4500 किलोमीटरचा प्रवास केलाय. ओडिशाच्या गहिरमाथा किनाऱ्यावर आता 18 मार्च 2021ला फ्लिपर टॅग लावून त्याला सोडलेलं आहे. श्रीलंकेच्या जाफना समुद्रातून आता पुढे त्रिवेंद्र मार्गे रत्नागिरीतल्या गुहागर किनाऱ्यावर कासव दाखल झालाय. अकोल्यामध्ये दुर्मिळ पांढऱ्या रंगाच्या चिमणीचं दर्शन झालंय. मूर्तिजापुरातील जिल्हा परिषद शाळेच्या परिसरातील ही दुर्मिळ पांढऱ्या रंगाची चिमणी दिसून आली आहे. ही पांढरी चिमणी अर्थातच अल्बिनो हाऊस स्पॅरो असून तिच्या शरीरात मेलॅनिन या रंगद्रव्याचा अभाव असल्यानं ती पूर्णतः पांढरी दिसतीये. वाशिममध्ये माळरानावर आता रक्तरोहिणी फुलली आहे. उष्णतेमुळे अनेक झाडांची पानं जळून रखरखीत दिसत आहेत. अशातच आता रक्तरोहिणीच्या झाडांनी निसर्गात वेगळंच दृश्य उभं केलंय. हिरव्या फळांनी सजलेली ही झाडं अन्नमूल्य आणि औषधी उपयोगांमुळेही महत्वाची आहेत.
धाराशिवमध्ये येडेश्वरी देवीच्या पालखीची महापूजा तसंच महाआरती करण्यात आली आहे. यानंतर घुगरी महाप्रसादाच्या वाटपाने आता चैत्र पौर्णिमा यात्रा महोत्सवाची सांगता झाली. पाचव्या दिवशी घुगरीच्या महाप्रसाद वाटपाचं आयोजन असतं. पुजारी या नकरी ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्या हस्ते घुगरी प्रसाद वाटप करून यात्रेची सांगता करण्यात आली आहे. नवी मुंबई मनपातर्फे आता शहरातील वाढीव बांधकाम केलेल्या अल्प उत्पन्न गटातील रहिवासी यांच्या आता घरांना नोटिसा पाठवण्यात आल्यात. या विरोधात अल्प उत्पन्न गट समन्वय समितीमार्फत घर बचाव सभेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी आमचा वाढीव FMI मंजूर करावा अशी मागणी देखील करण्यात आली आहे. हिंगोली शहरात डासांचा उपद्रव वाढला आणि डासांमुळे होणाऱ्या आजारांची संख्या वाढण्याची भीती व्यक्त होते. या ठिकाणी पालिकेकडून धूर फवारणीकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप आहे. भंडारा जिल्ह्यातील नगर परिषद तुमसर हद्दीतील स्वच्छतेची जबाबदारी आता सफाई विभागावर आहे. प्रत्येक विभागामध्ये आता सफाईचं नियोजनबद्ध काम करण्यासाठी संबंधित कर्मचाऱ्यांना जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्यात. मात्र सफाई कामगार कामावर अनुपस्थित आढळून आले असल्याने आता 3 सफाई कामगारांना निलंबित करण्यात आलं. नाशिकच्या येवल्यातील कोमट गावामध्ये अर्बन विद्युत पुरवठा ग्रामीणमध्ये जोडण्यात आलेला आहे आणि त्यामुळे वारंवार वीज खंडित होते आणि या प्रकरणी आमदार किशोर दराडेंनी महावितरणाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला. तसं वीज पुरवठा सुरळीत न केल्यास रास्ता रोकोचा इशाराही दराडेंनी दिलाय. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या निकृष्ट व्हाईट टॅपिंगच्या चौकशी करण्याची मागणी होती आणि आता या मागणीसाठी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. यावेळी ठेकेदारावर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. संत शेख मोहम्मद महाराज मंदिर जीर्णोद्धार मागणीसाठी आता काल श्रीगोंद्यामध्ये बंदची हाक देण्यात आली होती. आज दुसऱ्या दिवशीही श्रीगोंदा बंदच राहणार आहे. ग्रामस्थांकडून तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरूच आहे. मंदिराचा जीर्णोद्धार होत नाही तोपर्यंत बंद आणि ठिय्या आंदोलनावर ग्रामस्थ ठाम आहेत.